पुसद शहर पुन्हा हादरले. चाकू हल्ल्यात एकाचा मृत्यू, एक गंभीर जखमी. पुसद शहरात गुन्हेगारीचा सिलसिला थांबण्याचे नाव घेत नाहीये. काल रात्री पुन्हा एकदा पुसद हादरलं, जेव्हा दोन तरुणांवर चाकूने जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात एका तरुणाचा मृत्यू झाला असून दुसरा गंभीर जखमी आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना पुसद शहरातील अखेरत नगर परिसरात काल रात्री अंदाजे 9:30 ते 10 वाजण्याच्या सुमारास घडली. वसंतनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत झालेल्या या घटनेत शेख साहिलोद्दीन शेख सलीमुद्दीन, वय 20 वर्ष, राहणार अखेरत नगर, याचा मृत्यू झाला आहे. तर शेख मुखलिस शेख सलाम, वय 25 वर्ष, राहणार अखेरत नगर, हा गंभीर जखमी असून त्याला अधिक उपचारासाठी नांदेडला हलवण्यात आलं आहे. हल्ल्याचं नेमकं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपींच्या शोधासाठी मोहीम सुरू केली आहे. वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे पुसद शहरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आता या घटनेमागचं खरं कारण आणि आरोपींना पोलीस कितपत लवकर पकडतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.